नांदेड शहरातील सरपंच नगर येथील प्राध्यापक नातू खंदारे यांच्या निवासस्थानी कांशी माया प्रबोधन मंच व गुरु रविदास समाज महिला मंडळ नांदेड यांच्या वतीने बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांच्या जयंती सोहळ्याचे दिनांक 15 मार्च रोजी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गंगाधर लष्करे, प्रमुख पाहुणे म्हणून मधुकर गिरगावकर, ॲडव्होकेट राम जोगदंड तसेच प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर नातू खंदारे यांची उपस्थिती लाभली होती. प्रथमतः प्रमुख उपस्थित मान्यवरांनी बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सौ सीमा खंदारे यांनी दीपपूजा, धूपपूजा, पुष्पपूजा घेतली. तसेच यावेळी संविधानाच्या प्रस्ताविकचे वाचन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या जयंती सोहळ्यासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बहुजन नायक या भारत देशामध्ये बहुजन समाजामध्ये परिवर्तन घडवून आणून समाज जोडो, राष्ट्र जोडो या भावनेतून ज्यांनी या देशामध्ये बहुजन समाजाला राजसत्तेपर्यंत पोहोचण्याची दिशा दिली आणि सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याचं काम केलं, असे बहुजन नायक माननीय कांशीरामजी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी प्रथम शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी कांशी माया प्रबोधन मंचच्या वतीनं हा या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. या देशामध्ये समाजव्यवस्थेमध्ये बहुजन समाजाला राजसत्तेपर्यंत गेले पाहिजे हा विचार कांशीरामजीने प्रथम देशामध्ये मांडला. त्यानुसार फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे आणि समाजामध्ये सुद्धा संत रविदासाचा जो विचार आहे, ऐसा चाहूँ राजमय जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सब बसे रविदास रे प्रसन्न, या विचारधारावर समतेवर आधारित समाजरचना झाली पाहिजे अशा पद्धतीची जी शिकवण दिलेली आहे आणि तो जो विचार आहे तो विचार सर्वदूर पसरवण्याचं काम आणि फुले शाहू आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर बाबासाहेबांचे विचार जे आहे या देशामध्ये पसरवण्याचं आणि ते प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्याचं काम आणि करण्याचं काम माननीय कांशीरामजी यांनी केलेले आहे. त्यामुळे हा आदर्श, हा विचार यापुढे सुद्धा या जयंतीच्या निमित्ताने सर्व समाजामध्ये तो पसरला पाहिजे, ही या ठिकाणी माझ्या भावना आणि व्यक्त करतो.
आज दिनांक 15 3/24 रोजी काशीमाया प्रबोधन मंच नांदेड यांच्या वतीने बहुजन नायक माननीय काशीरामजी यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्ताने मी सर्व चर्मकार बांधवांना, देशवासियांना माननीय काशीरामजी यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. माननीय काशीरामजी यांचे विचार सर्वांनी आत्मसात करून पुढील वाटचाल करावी अशी मी अपेक्षा बाळगतो आणि परत एकदा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय रविदास. मी मीनाक्षी नारायण वाघमारे. आज 15 मार्च कांशीरामजीची जयंती. आज आम्ही महिला मंडळ आणि कांशीमाया या दोन्हीच्या वतीने आज इथे कांशीरामजीची जयंती साजरी केलेली आहे. आणि आज कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लष्करे साहेब आणि प्रमुख वक्ता म्हणून खंदारे, नातू खंदारे सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून मधु गिरगावकर सर आणि जोगदंड सर येथे उपस्थित होते. या सर्वांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे कांशीरामजींच्या जीवनावर आणि त्यांनी जे संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षाला संघटित व्हा हे एक आवाहन केलेलं आहे. असं आम्ही सर्व समाज बांधव आणि भगिनी संघटित होऊन एकत्रित येऊन सर्व समाजासाठी कार्य करू आणि असंच कांशीरामजीचं कार्य पुढे नेऊ.